हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणला आहे जो की आपण लिंबू ह्या फळबागाच्या संदर्भामध्ये आहे. लिंबू ह्या फळबागावरती एक रोग पडतो ज्याला की आपण टीक म्हणतो किंवा काजळी बोलतो. जो रोग पडल्यामुळे आपल्या खूप साऱ्या पिकाचं क्वालिटीवरती परिणाम होतो, विक्रीवरती परिणाम होतो. जे फळ पीक चांगले असतानासुद्धा, ज्यामध्ये रस निघत असतानासुद्धा ते विक्रीला मार खातं आणि आपलं खूप नुकसान होतं. त्यासाठी मी एक औषध आज सांगणार आहे तुम्हाला, ज्याने खूप चांगला इफेक्ट आपल्या फळबागेवरती पाहायला मिळतो. हे पाहू शकता तुम्ही, हा टीक, याला आपण टीक म्हणतो मराठीमध्ये. काळे असे डाग आहेत लिंबावरती पडतात आणि ज्या फांद्या असतात लिंबोणीच्या त्याच्यावरती बुरशीसारखा असा थर जमा होतो. लिंबोणीचे जे शेंडे आहेत ते असे वाळल्यासारखे आपणाला दिसून येतात. हे मी फळबागेमध्ये तुम्हाला फिरून दाखवत आहे की जे लिंबावरती टीक आली आहे, अशा प्रकारची टीक लिंबावरती दिसून येते. खूप छान लिंबोणीला फळ असताना सुद्धा यातले वीस ते पंचवीस टक्के फळ या रोगामुळे आपलं वाया जातं आणि आपलं नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी कराय काय करायचं आहे ते मी सांगतो. ऑक्सिक्लोराईड, कॉपर ऑक्सिक्लोराईड नावाचे एक बुरशीजन्य औषध मिळतं बुरशीसाठी. त्याचे ब्रँड नेम खूप असू शकतात, पण त्यातला जो कंटेन आहे तो कॉपर ऑक्सिक्लोराईड, नाव ध्यानात ठेवा, कॉपर ऑक्सिक्लोराईड. जे कुठल्याही जे कृषी फार्म संबंधी जे स्टोअर आहे तिथे उपलब्ध होईल, तिथून आपण आणायचं आणि पंपाला चाळीस ते पन्नास ग्रॅम या प्रमाणात ते वापरायचं आहे. पन्नास ग्रॅम एका पंधरा लिटरच्या पंपासाठी. आणि त्यात त्यामध्ये आपण कुठलंही एक आपण कीटकनाशक म्हणूया, कीटकनाशक, अळीनाशक किंवा कुठलंही कीटकनाशक जे अळी किंवा मावा तुडतुडे यांच्यावरती परिणाम करेल असं कीटकनाशक त्यात आपण मिसळून दोन्हीचं एकत्रित मिश्रण करून मारू शकतो. त्याने खूप म्हणजे खूप असा इफेक्ट आपल्याला जाणून येईल. हे पाहू शकता आपण, हे फांद्यांवरती अशा प्रकारची बुरशी जमा झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याने फांद्या अशा वाळून जातात. खूप पुढे जाऊन हे झाडच पूर्णपणे वायाला जातं किंवा वाळून जातं. त्यासाठी आपण त्याचा वर्षातून कमीत कमी दोन वेळा तरी कॉपर ऑक्सिक्लोराईडचा स्प्रे घ्यावा. आणि जे झाडं आपल्याला अशी पिवळी झाल्यासारखी दिसतात त्याच्या मुळाला ड्रिंचिंग केलं तरी चालू शकतं. त्याला पंपाने ड्रिंचिंग करा किंवा असं बादलीमध्ये कालवून दोन तीन तांबे त्याच्या बुडाला ओता झाडाच्या. कुठलंही झाड असं आपल्याला पिवळं झालेलं दिसून येत असेल तर त्याच्या बुडाला ड्रिंचिंग करा किंवा दोन तीन तांबे त्याच्या बुडाला कालून ते ऑक्सिक्लोराईड चांगलं ओता. याने तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. तुम्ही याचा फायदा घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.